नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं सकाळी स्वागत आहे आणि शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी सकाळी आपण शेतात गेलो होतो आणि शेतात गेल्यानंतर आपण हे चारा भरून आणलं मित्रांनो आणि आम्ही बैलगाडीमध्ये भरून घेऊन जात आहोत आणि आपल्या घरी बैलसाठी चारा नियोजन करत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण बैलसाठी चारा आपण बैलगोठ्यात साठवून ठेवतो मित्रांनो, कारण की अवकाळी पाऊस हा कधी येत जात असतो म्हणून आपण ते चारा भरून ठेवत आहे. हवा पण आहे मित्रांनो, एकदम जोरात हवा चालू असल्यामुळे तर चारा खूप असं बारीक भुसा आहे, गहूचा चारा. तर असं हा खूप हवेने उडतो बारीक चारा एकदम, खूपच हवाने इकडं तिकडं उडत असतो, म्हणून खूप त्रास पण होतो चारा भरण्यासाठी हवा असल्यामुळे. पण हवापासून एक फायदा होतो की आपल्याला थंड वातावरण असतो, जास्त ऊन लागत नाही हवापासून, हा पण एक फायदा असतो मित्रांनो. तर हवाही खूप 2-4 दिवसापासून खूप जोरात हवा चालू आहे मित्रांनो. त्याच्यात आपल्याला ऊन जे आहे ते जास्त लागत नाही, हवा जास्त असल्यामुळे आपल्याला ऊन जास्त लागत नाही. जर हवा जर बंद पडली तर मात्र खूपच ऊन लागतं मित्रांनो. उन्हामध्ये काम करू असं वाटत नाही मित्रांनो, असं ऊन लागतो आणि हवा जर असली तर खूप छान असतो. तर अशा पद्धतीने हवा जर चालू असली तर मित्रांनो कामाला पण खूप त्रास होत नाही उन्हामध्ये. आणि जर असं ऊन तापलेला असतो तर उन्हामध्ये खूप अंगाची लाई लाई होते मित्रांनो, घाम निघून खूप घाम पण निघतो. आणि आता हवा जर असली तर आपल्याला थोडंसं त्रास कमी होतो आणि आपल्याला कामाला त्याच्यात जास्त आपल्याला आनंद वाटतो काम करण्यासाठी. थंड वातावरण असल्यामुळे आपण काम चांगलं पद्धतीने करतो मित्रांनो. आणि गरम असल्यामुळे आपल्यालाही थोडंसं उन्हामध्ये थोडं ते होत मित्रांनो. पद्धतीने खूप जोरामध्ये हवा सुरू झाली मित्रांनो. पाहू शकता झाडं कसं हलत आहेत. गावाजवळ डोंगराला म्हणजे आपला गावाला मित्रांनो, अशा पद्धतीने आपला गावाचा परिसर मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.